नमस्कार, Tejwarta न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात Tejwarta news.
पाटोद्यात मुसळधार पावसानं कहर केला असून अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. शेतकऱ्यांचं पीक वाहून गेले, घरे उद्ध्वस्त झाली आणि शेकडो कुटुंब उपासमारीच्या छायेत सापडलेत. अशा गंभीर परिस्थितीत आमदार सुरेश आण्णा धस मित्रमंडळ मदतीसाठी पुढे सरसावलेत. घरोघरी जाऊन आमदार सुरेश आण्णा धस मित्रमंडळाच्या कार्यकर्त्यांनी धान्य, तांदूळ, डाळी, तेल, साखर, मीठ, मसाले यांसारख्या जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असलेली किराणा किट पूरग्रस्तांना दिली आहे. या उपक्रमामुळे शेकडो कुटुंबांना तातडीचा दिलासा मिळाला असून लोकांच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू दाटलेत. यावेळी मदत कार्याला मोठा प्रतिसाद मिळालाय. यावेळी आमदार सुरेश आण्णा धस मित्र मंडळाचे जिल्हा परिषद सदस्य, पाटोदा नगरपंचायतचे सभापती, नगरसेवक तसेच जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्यांच्या उपस्थितीमुळे मदत कार्याला अधिक बळ मिळालं. पूरग्रस्तांना मदत करणं हीच खरी समाजसेवा आहे. या संकटाच्या काळात प्रत्येकाने आपली जबाबदारी ओळखली पाहिजे, असं मत आमदार सुरेश आण्णा धस मित्रमंडळाचे आणि आमदार सुरेश आण्णा धस यांचे स्वीय सहाय्यक सुशील ढोले यांनी सा- सांगितलं आहे. पाटोदा शहरातील पूरग्रस्तांनी या मदतीबद्दल समाधान व्यक्त करत आमदार सुरेश आण्णा धस मित्रमंडळाचे मनपूर्वक आभार मानलेत. Tejwarta news network, Patoda, Beed.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Tejwarta news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त Tejwarta news.